महिना आला, आला आला ग सप्टेंबर महिना आला. केली सुरुवात पोषण महाला, केली सुरुवात पोषण महाला. सहज योगा करूया, सर्वांना निरोगी ठेवूया. सहज योगा करूया, सर्वांना निरोगी ठेवूया. आपले आरोग्य निरोगी ठेवूया, आपले आरोग्य निरोगी ठेवूया. केली सुरुवात पोषण महाला, केली सुरुवात पोषण महाला. आवळा संत्री खाऊया, सी व्हिटॅमिन मिळवूया. आवळा संत्री खाऊया, सी व्हिटॅमिन मिळवूया. पचन शक्तीची प्रक्रिया वाढवूया, पचन शक्तीची प्रक्रिया वाढवूया. केली सुरुवात पोषण महाला, केली सुरुवात पोषण महाला. शेंगदाणे खोबरे खाऊया, स्निग्ध पदार्थ वाढवूया. शेंगदाणे खोबरे खाऊया, स्निग्ध प्रमाण वाढवूया. हाडेही मजबूत बनवूया, हाडेही मजबूत बनवूया. केली सुरुवात पोषण महाला, केली सुरुवात पोषण महाला. खजूर खारीक खाऊया, लोहाचे प्रमाण वाढवूया. खजूर खारीक खाऊया, लोहाचे प्रमाण वाढवूया. ॲनिमियाला दूर हे पळवूया, ॲनिमियाला दूर हे पळवूया. केली सुरुवात पोषण महाला, केली सुरुवात पोषण महाला. बदाम अक्रोड खाऊया, स्मरण शक्ती वाढवूया. बदाम अक्रोड खाऊया, स्मरण शक्ती वाढवूया. मेंदूचा विकास घडवूया, मेंदूचा विकास घडवूया. केली सुरुवात पोषण महाला, केली सुरुवात पोषण महाला. प्रमाण वाढवूया, मीठ मासे खाऊया, झिंकाचे प्रमाण वाढवूया. शरीराची ऊर्जा ही वाढवूया, शरीराची ऊर्जा ही वाढवूया. केली सुरुवात पोषण मोहाला, केली सुरुवात पोषण मोहाला. आला आला सप्टेंबर महिना आला, आला आला ग सप्टेंबर महिना आला. केली सुरुवात पोषण मोहाला, केली सुरुवात पोषण मोहाला.